छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील केकत निभोरा शिवारामध्ये चिंचखेडा बुद्रुक गावठाण परिसरामध्ये एका शेजारी राहत असलेल्या आदिवासी कुटुंबातील सहा वर्षीय अल्पवयीन बालिकेवर त्याच मुलीच्या घराशेजारी राहत असणाऱ्या नराधमाने अत्याचार करून जीवे ठार मारल्याची घटना काल संध्याकाळी सहा ते सात वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक या गावाशेजारी केकत निभोरा शिवारामध्ये काही आदिवासी कुटुंब राहतात. या कुटुंबामधील एका घरातील सहा वर्षीय बालिकेला घरात एकटं पाहून शेजारी राहत असलेल्या पंचवीस वर्षीय नराधमाने दुकानावर नेऊन काही खायला घेऊन देतो म्हणून घेऊन गेला आणि दुकानातून तिला खायला घेऊन देऊन चिंचखेडा बुद्रुक येथील गावाजवळील असलेल्या केळीच्या बागेत नेलं असता मुलगी घरी नसल्याचं पाहून परिवाराने मुलीची शोधाशोध सुरू केली. या घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी सुद्धा त्या बालिकेची शोध मोहीम सुरू केली. तसेच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ आपल्या पथकासह सात वर्षीय बालिकेचा शोध घेतला असता मुलगी गावाजवळच असलेल्या केळीच्या बागेत मृत अवस्थेत आढळून आली. या सहा वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून तिला ठार करून नराधम फरार झाला असावा अशी चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये दिसून येते. या घटनेमुळे संपूर्ण पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त केली जात असून नराधम मद्यधुंद अवस्थेत असल्याची चर्चा देखील काही नागरिकांमध्ये दिसून आली आहे. तसेच फरार झालेल्या नराधमाचा शोध जामनेर पोलीस निरीक्षक आणि पथक करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
छोट्या लहान मुलीवर समजा सहा वर्षाची मुलगी त्या नराधमाला त्याला विचार करायला पाहिजे होता थोडासा की काय एवढ्याशा मुलीला काय अत्याचार करायचा असं एवढा, तरी त्याला पकडून मी तर म्हणतो त्याला फाशी शिक्षा काय किंवा ही शिक्षाच अपुरं पडणार आहे. एवढा मुली लहान मुली त्यांना अत्याचार केल्यामुळे तर खूप असं म्हणजे समाजाला एकदम निष्कर म्हणजे एक वाईट कृत्य घडलं असं एक निषेध करतो आम्ही सर्व. आणि लोकसंघर्ष मोर्चामार्फत हे घटना म्हणजे त्याला प जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, फाशी काय फाशीपेक्षा जास्त शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू अशी आम्ही कडकडीत शासनाला विनंती करू.
काल अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, जामनेर तालुका केकत निंबोरा येथे अ, संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक सहा वर्षाच्या मुलीची हत्या केली आहे. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्यांनी त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे. आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
मुलीवर अत्याचारही करण्यात आले मारण्यापूर्वी.
ते अ, गावातल्या लोकांच्या सांगण्यावर आम्हाला माहिती पडलं का बुवा तिच्यावर अत्या अत्याचार पण झालेला आहे मुलगीवर.
बरं, ही घटना कोणाच्या शेतामध्ये उघडकीला आली आहे?
हे केकत निंबोऱ्यापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावर चिंचखेडा आहे, तिथं घडलेली ही घटना.
कोणाच्या निदर्शनात आली आहे?
कोणाच्या निदर्शनास आली घटना?
अनिल भाऊ मालचे यांच्या यांनी ती घटना बघितली.
काल ती पोरगी का घरापासून केव्हापासून बेपत्ता झाली होती?
ती संध्याकाळी पाच वाजायला.
आणि ही घटना केव्हा उघडकीला आली?
ही घटना रात्री नऊ वाजेच्या सुमारास उघड उघडण्यात आली. तिचा शोध झाला.
अकरा अकरा वाजेच्या आसपास ती पोरगीचा मृतदेह सापडला.
अकरा वाजेच्या म्हणजे ती घरात नाही न आढळल्यामुळे त्याला घरच्यांनी शोधाशोध केलं. ती अकरा वाजेच्या आतमध्ये ती मुलगी सापडली.
असं आता अकरा वाजेच्या सुमारास सापडलं ते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर.